आम्ही आमच्या माझे पट्टीवडगाव माझे माझा स्वाभिमान या चॅनलवरती रोज सकाळी साडेचार ते पावणे पाच वाजेच्या दरम्यान लाईव्ह येत असतो आणि त्यामध्ये आपणास आम्ही नवनाथ भक्तिसार कथाग्रंथ यातील दररोज एक अध्यायाचं पठण करत असतो. तरी या भक्तिरसामध्ये न्हाण्याकरता आपण सर्वांनी रोज सकाळी पहाटे साडेचार ते पाच वाजता आम्ही जेव्हा लाईव्ह येऊ तेव्हा आपल्याला जो बेल आयकॉन वाजेल, घंटा वाजेल, त्याप्रमाणे आपण आमच्या लाईव्ह प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे आणि भक्ती मार्ग व भक्ती कथासारांचा आनंद घ्यायचा आहे. पहाटेची वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ. या मुहूर्तामध्ये देवाचं नामस्मरण केल्याने आपल्या पाठीमागील इडापिडा जे काही दोष असतील ते निघून जाण्यास प्रारंभ होतो. त्याकरता आपण सर्वांनी रोज पहाटे या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर उठून सर्व क्रिया आपली उरकून देवाच्या नामस्मरणाला बसावं किंवा आमच्याबरोबर सामील व्हावं, हेच आपल्याची मागणी आहे. तरी सर्व मित्रपरिवार जे कोणी आम्हाला पाहत असतील, बघत असतील, त्यांनी आमच्या लाईव्ह प्रोग्राममध्ये सामील व्हावं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं आणि बेल आयकॉन जरूर दाबावा, हीच आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.